नमस्कार, your recipe book मध्ये आपण गौरी गणपती विशेष वेगवेगळे नैवेद्याचे पदार्थ बनवतोय. याआधी आपण तीन एपिसोड केलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील तर नक्की जाऊन चेक करा. खूप सुंदर आणि छान छान रेसिपी डिटेल्समध्ये तुमच्यासोबत शेअर केलेत. आणि आजच्या भागात आज आपण बनवतोय शिरवाळे. शिरवाळे शब्द ऐकून वेगळं वाटतंय ना, पण पदार्थाचं नाव जरी वेगळं वाटत असलं तरी खायला अप्रतिम असा लागतो. कोकणातील पारंपरिक हा पदार्थ आहे शिरवाळे. नारळाच्या दुधापासून बनवली जाणारी गुळवणी यासोबत खाल्ली जाते. अप्रतिम असं कॉम्बिनेशन आहे. करायला म्हणाल तर खूप सोपी आहे. पटकन सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण शिरवाळे करून घेऊयात. तर शिरवाळ्यासाठी आपल्याला तांदळाच्या पिठाची उकड काढून घ्यायची किंवा तांदळाचं पीठ चांगलं मळून घ्यायचंय. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते एकदा पाहूयात. इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आपण दीड वाटी. तर घरातील कोणती पण एक वाटी सिलेक्ट करा आणि त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचे किंवा मेजरिंग कप वापरला तरी पण चालेल. मी या वाटीने दीड वाटी पीठ मोजून घेतलंय. आता हे पीठ वाटीमध्ये भरत असताना असं हाताने दाबून भरून घ्यायचंय. आणि आता जर तुम्हाला वजनाने मोजून घ्यायचं असेल तर तीनशे ग्रॅम ही तांदळाची पिठी आहे. यासाठी लागेल आपल्याला थोडंसं मीठ, साधारण एक दोन चिमूट, आणि दोन टीस्पून आपल्याला तूप लागेल. पीठ मळण्यासाठी किंवा तांदळाची उकड काढण्यासाठी लागेल पाणी. इथं आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ते सुवासिक तांदळाचं पीठ घेतलंय. तुम्हाला जर सुवासिक तांदळाचं पीठ घरी नसेल तर साधं पीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. आपण मोदक करण्यासाठी जी पिठी वापरतो ना त्या पिठाचे सुद्धा हे शिरवाळे तुम्ही करू शकता. तर आता इथं आपण जेवढं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथं गॅसवरती एक पॅन गरम करत ठेवलाय, यामध्ये सारख्याच वाटीने दीड वाटी पाणी घेऊयात. आता गॅस मोठा करत आणि या पाण्याला चांगली उकळी काढूया. आता या पाण्याला उकळी येते तोवर आपण जे तांदळाचं पीठ घेतलंय ते एका मोठ्या परातीमध्ये काढून घेऊयात किंवा मोठ्या ताटामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता. आता यामध्ये घालायचंय आपल्याला साधारण पाव टीस्पून मीठ. गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे मीठ जास्त नाही वापरायचं, अगदी थोडंसं मीठ घालून घेऊ. सोबतच घ्यायचंय दोन टीस्पून तूप. आता हे तूप या पिठाला चांगलं चोळून घेऊयात. तुपामुळे आपल्या शिरवाळ्याला छान चकाकी येते आणि हलकेसे शिरवाळे मौसूद होण्यास सुद्धा मदत होते. तूप इथं मी पिठाला व्यवस्थित असं चोळून घेतलं हे बघा. आता काय करूयात, हे थोडंसं असं मध्ये मोकळं करून घेऊ. इकडे आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आली आहे. आता हे गरम उकळलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे. तर आता हे पाणी खूप गरम आहे त्यामुळे पटकन हात नका घालू. एका चमच्याने याला पहिल्यांदा सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे.
आता हे सगळं छान एकजीव करून घेऊयात. आता हे सगळं व्यवस्थित मिसळून झालं की हे पहा हलकंसं कोमट झालंय, पण अजूनही गरमच आहे. पीठ आपलं गरम गरम आहे, तोवरच आपल्याला याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आता त्याच भांड्यात साधं रूम टेम्परेचरचं थोडंसं पाणी घेऊयात, खूप जास्त पाणी नाही लागत. या गार पाण्याच्या हाताने आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. गरम आहे तरी गरम गरम असतानाच मळून घ्यायचं, म्हणजे उकड चांगली बसते. तर हे पहा छान पीठ आपलं मळून घेतलेलं आहे. अगदी मऊसूत मळून घ्यायचंय. पाणी जास्त वापरलेलं नाहीये, फक्त एक चमचाभर पाणी मी फक्त मी फक्त वापरलं असेल, ते पण हात पाण्यामध्ये भिजवून घेतला होता, वरून पाणी घातलेलं नाही आहे. त्याच पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित असं मऊसूत मळून घेतलंय. तर इथं आपलं हे पीठ मळून तयार झालंय. आता लगेच शिरवाळे करायला घेऊयात. शिरवाळे करण्यासाठी इथे एका भांड्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचंय. भांड्यामध्ये ऐवजी तुम्ही स्टीमरमध्ये गरम करायला ठेवलं तरी पण चालेल. आता पाणी गरम होतंय तोवर आपण शिरवाळेची बाकीची तयारी करू. तर त्यासाठी आपल्याला लागेल चकलीचा साचा. तर आता या पिठाचा थोडासा गोळा काढून घेऊयात. साच्यामध्ये जितका बसेल ना तितका गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हवं तर याला थोडंसं तूप लावून घेऊ, अगदी थोडंसं तूप लावून घेतलंय आणि याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा. तर हे पहा चकलीचा साचा इथे मी स्टीलचा वापरलाय, तुमच्याकडे पितळी असेल तर तो पण वापरू शकता. आता या चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला शेवची प्लेट घालायची आहे. तर तीन प्रकारच्या शेवच्या प्लेट असतात. ही सगळ्यात लहान, ही त्याच्यापेक्षा थोडी मोठी आणि ही त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी. तुम्हाला जी साईज हवी असेल ती तुम्ही वापरू शकता. आज इथं आपण अगदी झिरो साईजची शेव असते तो साचा वापरतोय. आता ही प्लेट या साच्यामध्ये लावून घेऊयात. या साच्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, अगदी थोडंसं लावायचं, म्हणजे मग शिरवाळे अगदी व्यवस्थित गाळले जातात. आता यामध्ये हे पीठ भरून घ्यायचं, कुठेच हवा शिल्लक राहणार नाही या पद्धतीने याला भरून घ्यायचं. पीठ भरून घेतल्यानंतर आपल्याला साचा बंद करून घ्यायचा आहे. आणि आता इथं आपण मोदकाची चाळण घेतली आहे, यामध्ये केळीचं पान घालायचं आहे आणि याला थोडंसं तूप पुसून घेऊयात. नाही पुसलं तरी पण चालेल, शिरवाळे नाही चिकटत.
आणि आता शिरवाळे गाळून घेऊ. आपण कुरडई गाळून घेतो की नाही, अगदी त्याच पद्धतीनं हे शिरवाळे गाळून घ्यायचे. खूप जाड पण नाही ठेवायचं आणि खूप पातळ पण नाही घालायचे. हे पहा, या पद्धतीने शिरवाळे गाळून घ्यायचे. माझ्याकडे असणारी ही चाळण छोटी आहे, यामध्ये तीनच शिरवाळे बसतायत. आता तुमच्या चाळणीमध्ये जितके शिरवाळे बसतील तितके तुम्ही एका वेळी गाळून घेऊ शकता. आपण तीन शिरवाळे गाळून घेतलेले आहेत. आता एवढेच पहिल्यांदा वाफवून घेऊया. तर पाण्याला उकळी आली आहे, गॅस थोडासा कमी करत, साधारण मध्यमपेक्षा जरा जास्त ठेवलाय. यावर चाळण ठेवायची, वर प्लेट झाकूयात आणि गॅस मध्यमपेक्षा थोडासा जास्त ठेवायचा, खूप मोठा पण नको. आणि साधारण पाच ते सहा मिनिटं याला चांगलं वाफवून घेऊयात. शिरवाळे पटकन वाफवले जातात, फारसा वेळ लागत नाही. आता इथं पण चाळणीमध्ये शिरवाळे करतोय. जर तुमच्याकडे चाळण नसेल तर तुम्ही इडली पात्रामध्ये सुद्धा हे शिरवाळे करू शकता. तर इथं मी दुसऱ्या गॅसवरती इडली पात्रात पाणी गरम करायला ठेवलंय आणि इथं इडलीच्या प्लेट घेतल्यात. तर माझ्याकडे इथं इडली पात्रामध्ये चार प्लेट येतात, त्यातले मी खालून दोन नंबरची आणि चार नंबरची अशा दोन प्लेट घेतलेल्या आहेत. अल्टरनेटिव्ह प्लेट घ्यायचे. याला थोडंसं तूप लावून घेऊयात. तूप लावून घेतलंय. आता यामध्ये शिरवाळे काढूयात. तर हे पहा, या पद्धतीनं दोन प्लेटमध्ये आठ शिरवाळे आपण काढून घेतलेले आहेत. आता यांना वाफवून घेऊ. इडली पात्रातलं सुद्धा पाणी उकळलेलं आहे, यामध्ये प्लेट ठेवायचे. इथे जे आपल्याला तीन होल दिसत आहेत ना, तर वरच्या प्लेटमधले शिरवाळे त्याच्या वर येईल या पद्धतीने याला असं ठेवायचं. वर प्लेट झाकूयात. इडली पात्रातले सुद्धा शिरवाळे वाफवून घेऊयात. दोन्ही शिरवाळे व्यवस्थित वाफवले जात आहेत, तोवर यासाठी लागणारी गुळवणी तयार करून घेऊयात. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते एकदा पाहूयात. तर इथं आपण सारख्याच वाटीने दीड वाटी नारळाचं दूध घेतलंय. त्यानंतर आपल्याला लागेल चार टेबलस्पून गूळ, एक चिमूट भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडीशी हळद आणि दोन चिमूट मीठ. आता या नारळाच्या दुधामध्ये आपल्याला घालायचे चार टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ. गूळ इथं घेताना मी फक्त चार टेबलस्पून घेतलाय, पण गुळाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि कपडे मोजायचं तर मी इथं पाव कप हा गूळ घेतलेला आहे. अगदी थोडीशी जिऱ्याची पावडर, हळद. हळद घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर स्किप पण करू शकता. आणि थोडंसं मीठ. आता हे चांगलं व्यवस्थित असं मिसळून घेऊयात आणि गूळ यामध्ये आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. तर आता हे छान एकजीव झालंय, गूळ आपला छान विरघळला आहे बघा.
आता सर्वात शेवटी यामध्ये घालायचे पाव चमचा वेलची पावडर. मगाशी साहित्यामध्ये दाखवायचं राहिलं होतं, पण पाव चमचा अगदी थोडंसं वेलची पावडर नक्की घाला, याने स्वाद खूप छान येतो. तर हे पहा, नारळाच्या दुधातली आपली गुळवणी तयार झाली. तर साधारण पाच ते सहा मिनिटं झालेत. तर शिरवाळ्यांना असा हात लावून बघायचा, बोटाला चिकटत नाहीये, म्हणजे शिरवाळे व्यवस्थित तयार झालेत. इडली पात्रामधले सुद्धा शिरवाळे आपले छान वाफवलेले आहेत. तर हे पहा, असं बोट लावून बघायचं, अजिबात बोटाला चिकटत नाहीये, याचा अर्थ पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. हे शिरवाळे सुद्धा काढून घेऊ. ही नारळाच्या दुधातली गुळवणी तयार झाली. दुसरीकडे आपल्या भांड्यातलं आणि इडली पात्रातले शिरवाळे सुद्धा छान वाफवले गेलेले आहेत. पटकन सर्व करूया. तुम्ही सुद्धा या पद्धतीने शिरवाळे आणि नारळाच्या दुधातली गुळवणी नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूया तशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.